मुलं शक्यतो पालेभाज्या आवडीने खात नाहीत, पण अशा पद्धतीने बनवून द्याल ना तर अगदी आवडीने मागून मागून खातील. आज आपण मुलांच्या छोट्या भुकेसाठी किंवा त्यांच्या शॉर्ट ब्रेकला टिफिनमध्ये सुद्धा हे पॅक करून देऊ शकताय. आणि मुख्य म्हणजे हे फ्रीजमध्ये एकदा बनवून ठेवाल ना तर आठवडाभर तरी व्यवस्थित राहतं. तर त्यासाठी काय करायचं, एक पालकची जुडी चांगली स्वच्छ निवडून धुवून घ्यायची. त्याचबरोबर मुठभर कोथिंबीरसुद्धा स्वच्छ धुवून सुकवून घ्यायची, म्हणजे कट करताना काळी पडणार नाही. आता पालक आपण जमेल तेवढा बारीक बारीक असा कट करून घ्यायचा. कट केलेला पालक हाताने असा सुट्टा सुट्टा करायचा आणि एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचा. सर्व पालक याप्रमाणेच मी कट करून घेतलेला आहे. आता कोथिंबीरसुद्धा अगदी बारीक बारीक कट करून घ्यायची. कोथिंबीरसुद्धा ज्या बाउलमध्ये आपण पालक काढला ना त्याच बाउलमध्ये काढून घ्यायची. आता हा पालक आणि कोथिंबीर जवळजवळ 4 ते 5 कप भरेल इतका झालेला आहे. थोडा वेळ बाजूला ठेवू आणि इथं एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथं मी 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचं प्रमाण कमी अधिक करू शकताय. इंचभर आलं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा ओवा आणि 1 चमचाभर जिरं घेतले. मिक्सरमधून बिना पाणी घालता याचं एक जाडसर वाटण तयार करायचं आहे. हे बघा याप्रमाणे. आता या भाजीमध्ये 1 चमचाभर मीठ आणि अगदी पाव चमचा इतकीच हळद घालायची आहे आणि हे भाजीला चांगलं चोळून चोळून लावायचं, म्हणजे भाजीला छान असं पाणी सुटलं जाईल. मिनिटभर भाजीला हे सगळं लावून घेतलं. भाजीने बऱ्यापैकी पाणी सोडलं आहे. आता यामध्ये आपण 1 कपभर ज्वारीचं पीठ आणि अर्धा कप तांदळाचं पीठ घालणार आहोत. यामुळे आपला पदार्थ आहे तो छान खुसखुशीत आणि क्रिस्पी तयार होईल. पदार्थ छान खमंग व्हावा म्हणून 2 चमचे पांढरे तीळ घालायचे आणि तयार करून घेतलेलं संपूर्ण वाटण घालायचं आणि बिना पाणी घालता प्रथम हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर मंडळी, आज आपण बिना बेसन पीठ वापरता छान कुरकुरीत हलक्या फुलक्या पालकाच्या वड्या बनवणार आहोत. हे सर्व चांगलं मिक्स झालं की लागेल तसं पाणी घालून पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. खूप सैल पीठ भिजवायचं नाही. तर हे बघा याप्रमाणे हे पीठ आपल्याला घट्टसरच भिजवून घ्यायचं आहे. एका स्टीमरच्या प्लेटवर सुद्धा किंवा चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि कढईमध्ये सुद्धा मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे बरं का. हाताला सुद्धा थोडंसं तेल लावायचं. या पिठातील एक पोर्शन घ्यायचा, हातावर फिरवून मी व्हिडिओमध्ये दाखवते ना तसा रोल बनवून घ्यायचा आणि प्लेटवर ठेवायचा. शिल्लक राहिलेल्या पिठाचा सुद्धा मी याचप्रमाणे रोल बनवून घेतलेला आहे. रोल प्लेटवर ठेवताना मध्ये थोडंसं अंतर ठेवायचं, कारण शिजल्यावरती हे थोडेसे फुगतात ना. तोपर्यंत कढईमधील पाणी गरम झालेलं आहे, त्यावर ही प्लेट ठेवायची, यावर एक झाकण ठेवायचं आणि 15 ते 20 मिनटं छान असे वाफवून घ्यायचे. बरोबर 20 मिनिटांनी झाकण काढून एखाद्या चाकूने किंवा चमच्याने रोल चेक करायचा. चाकू एकदम क्लीन आलेला आहे, याचा अर्थ वडीचा रोल छान शिजलेला आहे. आता ही प्लेट खाली काढून पूर्ण थंड करून घ्यायची.
रोल पूर्ण थंड झाला आहे. असे रोल तुम्ही एखाद्या डब्यामध्ये घालून झाकून आठवडाभरासाठी फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकताय. हव्या तेव्हा वड्या काढून तळून घेऊ शकताय. मी एक रोल असाच ठेवणार आहे. एक रोल आपण कट करून घेऊया. तर बघू शकताय काय छान जाळी सुटली आहे वडीला आणि भरपूर पालक आपण यामध्ये वापरला आहे. वडी छान क्रिस्पी हवी असेल तर एकदम पातळ असे याचे काप करायचे आहेत. तर हे बघा, याप्रमाणे ह्या वड्या मी कट करून घेतलेल्या आहेत. आता आज ह्या वड्या मी डीप फ्राय न करता शॅलो फ्राय करणार आहे. त्यामुळे तव्यावर थोडं तेल घेऊन यामध्ये एक एक वडी ठेवून दोन्ही बाजूनी क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही ह्या वड्या डीप फ्रायसुद्धा करून घेऊ शकताय. तर किती सुंदर ह्या वड्या तयार झाल्या आहेत पाहू शकताय. चवीला म्हणाल ना तर अप्रतिम झाल्या होत्या. आपण ह्यामध्ये बेसन वापरलं नाही त्यामुळे ह्या छान हलक्या फुलक्या पचायला सुद्धा हलक्या आहेत. तुम्ही याचा आवाज ऐकू शकताय, छान क्रिस्पी आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.